चंदगड नगरपंचायतीत मोठी राजकीय कलाटणी. शिंदे गटाच्या 10 तर भाजपच्या 2 उमेदवारांची माघार. भाजप शिवसेना शिंदे गट युती जाहीर. चंदगडमध्ये दुरंगी लढत स्पष्ट.
चंदगड नगरपंचायत निवडणुकीत माघारीच्या अंतिम दिवशी सलग झालेल्या नाट्यमय घडामोडींनी तालुक्यातील राजकारण पूर्णपणे ढवळून निघालं. तहसीलदार कार्यालय परिसरात सकाळपासूनच उमेदवार कार्यकर्त्यांच्या हालचालींना वेग आला होता. याच दरम्यान भाजप शिवसेना शिंदे गट युतीची अधिकृत घोषणा होताच राजकीय वातावरण आणखी तापलं. सकाळपासून सुरू झालेल्या माघारीच्या मालिकेत शिंदे गटातील तब्बल 10 उमेदवारांनी स्पर्धेतून माघार घेतली. नगराध्यक्ष पदावरून प्राची काणेकर, संजय चंदगडकर, झिशान मुल्ला, जहांगीर पटेल, रमेश देसाई आणि तानाजी देसाई यांनी माघार घेतल्यानं नगराध्यक्ष पदाची लढत अत्यंत रोचक झाली आहे. शिंदे गटाबरोबरच भाजपातील 2 उमेदवारांनीही अचानक माघार घेतल्यानं राजकीय समीकरणं मोठ्या प्रमाणात बदलली. नगरसेवक पदासाठीही दोन्ही पक्षातील अनेकांनी उमेदवारी मागं घेतली. या घडामोडींना स्थानिक नाराजी, अंतर्गत राजकारण आणि प्रभागनिहाय रचनेतील गुंतागुंत कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे. माघारीनंतरच्या आकडेवारीनुसार नगराध्यक्ष पदासाठी आता 3 आणि नगरसेवक पदासाठी 57 असे एकूण 60 उमेदवार रिंगणात कायम आहेत. या आकड्यांवरूनच आगामी निवडणूक किती चुरशीची होणार आहे हे स्पष्ट होतं. दरम्यान दिवसातील सर्वात मोठी राजकीय घटना म्हणजे भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांनी चंदगडमध्ये औपचारिक युती जाहीर करणं. या निर्णयानंतर निवडणुकीत दुरंगी मुकाबल्याची चिन्ह दृढ झाली असून संपूर्ण समीकरणं नव्यानं रचली जात आहेत. युतीनंतर आमदार शिवाजी पाटील यांनी पत्रकार परिषद घेत विरोधकांवर जोरदार टीका केली. विरोधकांच्या निष्क्रिय कारभारामुळे 5 वर्ष चंदगड शहर विकासाच्या शर्यतीत मागं राहिलं असा टोला आमदार पाटील यांनी लगावला. ते पुढे म्हणाले, सत्ता मिळाल्यावर मूलभूत कामांना प्राधान्य न देता सत्तेचा केवळ आनंद लुटण्यात वेळ गेला. भाजप नगरसेवक असलेल्या भागात सूडबुद्धीनं निधी रोखण्यात आला आणि त्याचा फटका नागरिकांना बसला. तसंच त्यांनी दावा केला की नगरपंचायतीत सत्ता नसूनही कोट्यावधींची कामं केली. चंदगडकरांनी विश्वास दिला तर शहराला नंदनवन बनवून दाखवू. अचानक झालेली मोठी माघार, नव्यानं झालेली भाजप शिंदे गटाची युती आणि विरोधकांवर चाललेली टीका या तिहेरी घडामोडींमुळे चंदगड नगरपंचायत निवडणूक अत्यंत तुफानी, उत्सुकता वाढवणारी आणि भाकीत करायला कठीण अशा टप्प्यात दाखल झाली आहे. पुढील काही दिवसात राजकीय तापमान आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.